नमस्कार. आज शेतीसाठी सर्वात महत्त्वाचं असतं तुम्ही काय करताय, कसं नियोजन करताय आणि त्याच्यातून कसं करता. आज या ठिकाणी आपण प्रगतशील शेतकरी, कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्याची या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. त्यांना पाहूया आपण त्यांनी या ठिकाणी कसं बनवलं, काय केलं. नमस्कार मामा.
नमस्कार.
या कशाचं शेड आहे मामा?
ही कोंबड्यासाठी शेड केलेलं आहे.
कोंबड्यासाठी का?
हा.
हे जमिनीपासून उंच का ठेवण्याचं कारण काय बरं मामा?
जमिनीसाठी पाणी, हवा, इंचू, काटा हे असं काही येत नाही त्याला.
हा, खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. यामध्ये तुम्ही बॉयलर पक्षी ठेवता का गावरान ठेवता का कोणते विशिष्ट ठेवता?
नाही, गावरान, गावरान प्युअर.
गावरान ठेवता.
हो.
एकंदरीत पक्षी किती बसतात त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये एक 200-300 पक्षी बसतात.
300 का? सुंदर असं नियोजन तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या जागेला वॉल कंपाऊंड केलेलं आहे. या ठिकाणी देखील तुमचे वेगळे पक्षी आहेत. हे इथं बरं पाहिलं तर आतमध्ये पिल्ले, या ठिकाणी तुमचे पक्षी आहेत.
मध्ये पिले पण आले.
हे बाजूला का ठेवले बरं मामा?
हा बाजूला ठेवायचं कारण आता ही दुसरीकडे शिफ्ट करायचे. या तलावावरती दुसरी जाळी मारून खाली मच्छी आणि वरी कुक्कुटपालन करायचा विचार चालू आहे.
म्हणजे तुम्ही आधुनिक तंत्रज्ञान, लोक आज म्हणतात आम्हाला जागा नाही, आम्हाला वेळ नाही, परंतु आज तुम्ही तुमच्या तंत्रज्ञानाने वेगळं डोकं लावून कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येईल. आपला शेततलाव देखील पाहूया कमी जागेमध्ये कसा केलेला आहे, तर त्यांचा तलाव देखील पाहूया. मामा आपण इकडे आलं तर बरं राहील, कारण सुंदर असं नियोजन या ठिकाणी शेततलावाचं केलेलं आहे आणि शेततलाव देखील खूप सुंदर आहे. मामा, यामध्ये मासे कोणत्या जातीचे टाकले होते आपण? किती मासे टाकले होते?
आणि आम्ही एक 4-5 बॅग टाकलेले आहेत आणि 2-3 जातीचे मासे सोडले आहेत.
तर याच्यानंतर आता तुम्ही हा पाण्याचं नियोजन कसं करता? किती दिवसाला पाणी बदलतं त्याच्यामधलं?
पाणी एक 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 महिन्यात बदलतो पाणी.
आता भविष्यात तुमचं याच्यावर कोंबडीचं करण्याचं प्लॅनिंग आहे, तर ह्याच जागेवर करणार आहात का नवी का दुसरी का काही प्लॅनिंग आहे?
हा, याच्यावर नाही नाही, ह्याच्यावरच टाकणार, जाळी टाकून खाली मच्छी आणि वरी कोंबडी पालन.
आता याला मार्केटचं कसं असतं तुमच्याकडे? याला मच्छीला मार्केट कसं किंवा पोल्ट्रीला कोंबडीला मार्केट कसं?
आम्हाला कोंबडीला मच्छीला जागेवर मार्केट येते, कारण आपण रोडच असल्यामुळे जागेवर गिऱ्हाईक येऊन जातं.
आज बरोबर. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं असतं आपल्या प्रोडक्ट्स होणाऱ्या किंवा उत्पादित होणाऱ्या मालाला किंवा आपण होणाऱ्या तयार होणाऱ्या मालाला उत्पन्न आणि कसं या रोडच्या कडेला असल्यामुळं यांचा येणारा प्रत्येक माल हा या ठिकाणी घरी येऊन कस्टमर घेऊन जातात आणि जो पाहिजे तो त्यांना भाव भेटला जातो. खूप सुंदर नियोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आधुनिक तंत्रज्ञानानं शेततळं बनवलेलं आहे. मामा, आपलं किती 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 मोठं नियोजन आहे या ठिकाणी?
तर कमीत कमी 1000 पक्षी बसतील एक असा अंदाज माझा.
तुम्ही सध्या व्यवसाय काय करता व भविष्यात काय प्लॅनिंग आहे तुमची?
व्यवसाय सध्या आपलं इलेक्ट्रिक मोटर दुरुस्ती आणि शेती करतो.
हां हां म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही इलेक्ट्रॉनिक मोटार दुरुस्ती किंवा असे उद्योग करत असताल.
हा हा.
कारण शेतीमध्ये शेतकरी आज तुम्हाला पाण्याची स्थिती कशी आहे किंवा भविष्यामध्ये उन्हाळ्यात पाणी कसं राहतं?
उन्हाळ्यामध्ये पाणी थोडंच आहे, 1-1.5 इंच पाणी लागतंय.
या ठिकाणी सुंदर असं तुम्ही हे घर बनवलेलं आहे छोटंसं, कशासाठी बनवलेलं आहे?
हे कबूतर पाळण्यासाठी केलेलं आहे.
खूप सुंदर नियोजन केलेलं आहे तुम्ही. कमी जागेमध्ये कबूतर असोत, ससे असोत, कोंबडी असो किंवा वेगवेगळ्या जागाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. रोडच्या कडेला अतिशय सुंदर प्लॉट यांनी बनवलेला आहे. खूप असं इतकं सुंदर नियोजन, कारण या ग्रामीण भागामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं नियोजन आणि शेतीला ज्याला नियोजन असन त्याच्या शेतकऱ्यांच्या आज शेतीमध्ये काहीतरी खरं आहे. आपण आज शेतकरी स्टँडवर किंवा इकडे तिकडे बसून गप्पा मारतो, शेतीमध्ये काही नाही, परंतु आज यांचं खूप सुंदर या ठिकाणी नियोजन आपण पाहत आहोत. रोडच्या कडेला असल्यामुळे त्यांना खूप चांगल्या याचा भाव भेटत आहे किंवा क्वालिटीचं हे होत आहे. सुंदर असं शेततळं देखील आहे. मामा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं 12वी झालेलं आहे.
12वी झालेलं आहे.
हां.
आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये तुम्ही मोटर भरण्याचं काम किती वर्षापासून करताय?
मी एक 15 वर्ष होऊन गेली.
15 वर्ष होऊन गेली. जमीन किती आहे मामा तुम्हाला?
आम्हाला जमीन थोडी 1.25 एकर फक्त.
1.25 एकर. पण त्याच्यामुळे तुम्ही असे शेती निगडीत वेगवेगळे व्यवसाय किंवा वेगवेगळे उत्पन्नाचे साधनं शोधत गेलात आणि त्यानुसार तुम्ही आज हे करत आहात. कारण आज शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, काही जण वेगवेगळ्या पद्धतीने करतात, परंतु तुम्ही सुंदर असं नियोजन करून या ठिकाणी हे केलेलं आहे. भविष्यात देखील तुमचं या व्यवसायाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही असंच मोठं होत राहावं हीच शेतकऱ्यांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट, खाऊ नका लोकांचं उष्ट.